मुश्रीफ साहेबांनी असं म्हटलं की मी मंत्री होण्याच्या अगोदर ही परीक्षा झाली होती आणि आम्ही चौकशी करू. काय आपली प्रतिक्रिया?
नाही, चौकशी करा, बरोबर आहे, परंतु मला आता असं वाटायला लागले की चौकशी बघतो, करतो, तपासून पाहतो, हे जे शब्द आहेत हे सरकारी डिक्शनरीमधून काढून टाकले की पाय पाहिजे असं मला वाटायला लागले. कारण एका बाजूला आपण चौकशी करतो की कधी होणार, काय होणार, लवकरात लवकर करतो, तपासून पाहतो, हे जे उत्तरं वारंवार आपल्याला मिळतात, मला असं वाटतं की ह्याच्यामुळं लोकांचा विश्वासार्हता या सगळ्या प्रक्रियेवरचा उडत चाललेला आहे. जे मुलं हजार रुपये फी भरून या परीक्षांना देते, परीक्षांमध्ये बसतात, त्या लोकांना एक हजार रुपये भरून परीक्षा देत असताना एवढं तर आधी माहिती असली पाहिजे की बाबा मी जी परीक्षा देतोय ती पारदर्शी पद्धतीने होतीये, त्याच्यामध्ये कुठे चुकीचं काम होणार नाही. नोकरी मिळणे नाही मिळणे हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु जी परीक्षा आम्ही देतोय ती तरी फेअर आणि ट्रान्सपरंट असली पाहिजे. मला असं वाटतं हा युवकांचा अधिकार आहे आणि म्हणून सरकारने ही विश्वासार्हता पूर्ण पुनर्प्रस्थापित करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे.